हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? Yasho Bhumi Textile मध्ये तुमचं स्वागत आहे. माझे नाव आहे राकेश आणि तुम्हाला आज दाखवणार आहे साडीचे कलेक्शन. आणि साडीचे कलेक्शन म्हणजे तुम्हाला प्रिंटेड मध्ये भेटणार आहे. प्रिंटेड म्हणजे साधी बियामध्ये लग्नाच्या याच्यामध्ये तुम्हाला देण्या घेण्यासाठी पण राहणार आहे, डेली वेअरसाठी पण राहणार आहे. तुम्ही सेलिंगमध्ये प्रॉफिट पण डबल मुनाफा कमवू शकता आताच्या टायमाला. त्या हिशोबाने तुम्हाला डिझाईन कमी प्राइसमध्ये तुम्हाला भेटणार आहे.
मतलब पैसा कम लगाओ और कमाई अच्छा कर लो, वो चीज रहेगा आज का.
हा, पैसा कमी लावून तुम्हाला भेटणार आहे. आणि तुम्ही बघू शकता, हे क्वालिटी बघा, 195 रुपयापासून स्टार्टिंग आहे. असं तर आपल्यापाशी 185 रुपयापासून पण 195 रुपयावाली आहेत आपल्यापाशी.
ओहो हो
आणि ही क्वालिटी म्हणजे मार्केटमध्ये तुम्ही होलसेल प्राइसमध्ये पण बघायला जाणार ना, 250 280 रुपये सेलिंग आहे. आणि मार्केटमध्ये जी रिटेल प्राइस म्हणजे 350-400 रुपयाला विक्री याची वाली.
भाई, बहुत बढ़िया चीज बनाई है सब.
भरपूर डिझाईन आहे. असं नाही, बांधणी लेऱ्यामध्ये पाहाल तर हे सगळं भेटून जाणार, अशामध्ये पाहाल तर हे भेटणार आहे. आज तुम्हाला फक्त खाली डिझायनर दाखवणार आहे, जानकारी तुम्हाला ते भेटून जाणार. तुम्हाला ज्या पूर्ण जानकारी पाहाल, कपडा कोणता आहे, प्राइस काय, नाव काय, सगळं तुम्हाला व्हॉट्सअपवर तुम्हाला फोटो सोबत येऊन जाणार. त्याच्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर नंबर चालत आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करा, व्हॉट्सअपवर मेसेज करा, सीधा तुम्हाला फोटोज वगैरे येऊन जाणार. आणि अजून जानकारी पाहिलं तुम्ही व्हिडिओ कॉल करून पण बघू शकता.
बाकी डिजाइनों पे फोकस करना, बहुत बढ़िया बढ़िया डिजाइन मिल रही है आपको.
हा, हे बघा, डिझाईन तुम्ही बघू शकता, हे प्रिंटेड मध्ये येणार आहे, सिल्क सॅटन मध्ये पट्टा येणार तुम्हाला, पूर्ण सॉफ्ट कपडा आहे,
ये देखो, अब दो चीजें हैं इसमें, साटिन पट्टे में आपको सिंपल ऐसा चाहिए तो भी मिलेगा, साटिन पट्टे में चाहिए जरी लाइनिंग तो ये भी रेडी है, और खाली जरी लाइनिंग चाहिए तो ये भी है।
ते पण भेटणार तुम्हाला. हे बघा, हे तुम्हाला सिक्वेन्स मध्ये पट्टी पाहिजे ते पण भेटणार आहे तुम्हाला.
भैया ये सब जो रेंज है मेरे को लग रहा है कि 350 400 के अंदर, 500 के अंदर होगा ज्यादा ज्यादा.
जास्त बोलून देऊ तुम्ही, जास्त म्हणजे खूपच जास्त बोलून. हे तुम्हाला 185 पासून तर 350 320च्या आतमध्ये तुम्हाला भेटणार, 500च्या बी आतमध्ये, 300च्या आतमध्ये भेटणार तुम्हाला.
ओहो भाई साहब, इससे ज्यादा बढ़िया चीज आपको इससे कम रेट में कहाँ मिलेगी.
हे बघा, हे तुम्ही बघू शकता. हे बघा, हे 265 रुपयाला आहे. काय पाहिजे तुम्हाला अजून 265 मध्ये?
और कपड़ा क्वालिटी भी बढ़िया मिल रहा है साथ में,
हे बघा, हे तुम्हाला क्वालिटी बघा, खाली बघता तुम्ही, कलर कॉम्बिनेशन बघा, सगळ्यांमध्ये बंडल आहे बघा, सगळ्यांचे बंडल इकडे आहे. हे बघा तुम्ही bundle 6 ते 6 तुम्हाला भेटणार आहे.
इस टाइप से bundle to bundle, set to set आ जाएगा.
प्रिंटेड मध्ये पाहिले, प्रिंट मध्ये तुम्हाला बघा, जरी लाइनिंग मध्ये पाहिजे, जरी लाइनिंग पाहिजे, सगळं भेटणार आहे.
आपको जिस भी डिजाइन का फोटो चाहिए ना तो व्हाट्सएप पे मैसेज कर सकते हो, डिस्प्ले पे नंबर चल रहा है.
एवढं पूर्ण माल आहे तुमच्या समोर. हे बघा, अजून काय पाहाल तुम्हाला?
ये देखो,
हे बघा, पूर्ण माल आहे याच्यामध्ये, पूर्ण ढेरा खजाना आहे असं समजून चला तुम्ही.
ये पूरा.
ते म्हणता नाही का,
अब क्या है कि इतने सारी डिजाइन है एक एक करके. भैया ये बहुत प्यारी दिख रही है, ये थोड़ा दिखा दो ना मेरे को,
अरे पूर्ण ओपन करून दाखवून देतो. हे पण भरपूर चालतंय आपल्यापाशी. आणि हे तुम्हाला जितकी पण डिझाईन दाखवतो ना, ही आता नवीन आणि ट्रेंडिंग मध्ये, ट्रेंडिंग म्हणजे रनिंग म्हणजे जे प्राइस मध्ये.
कम बजट में बढ़िया चीज देखिएगा, नोटिस कीजिएगा, एकदम बढ़िया.
हे बघा,
मतलब होता है ना कि एक डिस्प्ले पे लगाए काम हो जाए, ऐसी चीजें हैं.
काम आहे ना. हे बघा, हे शोरूम आयटम टाईपचे पूर्ण.
ये देखो, ओहो हो, पल्लू के साथ और पूरा सिरोस्की बॉर्डर, ये वाली ना.
आणि मार्केटमध्ये 600-700 रुपये आरामाने विक्री याची वाली, आरामाने.
और
हे तुम्ही बघू शकता. हे बघा
शादी ब्याह के टाइम पे तो धूमधाम से बिके भाई ये सब प्रोडक्ट.
पूर्ण, अरे बेस्ट, काही नाही, बघायचंच काम नाहीये.
ये देखो, और अभी साड़ी तो देख ली, ब्लाउज देखो भाई, आया है.
हे बघा, ब्लाऊज बघून घ्या, पूर्ण पूर्ण सेप मध्ये येणार तुम्हाला, पूर्ण डिझाईनच्या हिशोबाने कॉन्सेप्ट करून येणार आहे. अजून तुम्हाला हा, आणि अजून दुसरी गोष्ट, जे हल्दीमध्ये आता लग्नाच्या हिशोबाने हल्दीमध्ये येलो साडी मागतात, कलर पाहिजे तुम्हाला कमी प्राइस मध्ये, ते पण तुम्हाला भेटणार आहे.
स्लीव्स के लिए अलग पैटर्न, नेक के लिए अलग.
बघा, हे कमी प्राइसमध्ये तुम्हाला येलो साडी भेटणार आहे.
ये
डिझाईन वेगवेगळी येणार तुम्हाला. 6 पीसचे बंडल आहे.
लटकन वटकन के साथ है ना,
आरामाने, अरे 225 230ला आरामाने भेटणार तुम्हाला हे.
बहुत बढ़िया चीज है यार,
हे बघा, ही क्वालिटी बघू शकता.
एक से एक प्यारे बढ़िया
सगळ्यांचे प्राइस नाही सांगू शकत मी. बाकीचे कस्टमर म्हणतात, जे कमेंटमध्ये सांगता की प्राइस सांगा, असं सांगा. प्राइस सगळ्यांच्या नाही सांगू शकत. प्राइस तुम्हाला जे सांगतो ते नॉर्मल जे सगळ्यांना एव्हरेजच्या हिशोबाने तुम्हाला रेट सांगतो. पूर्ण जानकारी पाहिजे तुम्हाला, सगळ्यांचे रेट पाहिजे ना, तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपवर मेसेज करा. आणि ऑर्डरचे जे सांगता की ऑर्डर कितीपर्यंत करायला पाहिजे, घरातून स्टार्ट करताय तर तुम्हाला हा बस 15 ते 20 हजारपर्यंत तुम्हाला भेटणार आहे.
भाई, 15-20 हजार का कम से कम कर सकते हैं, क्या दिक्कत
जास्त काही नाही, छोटासा पार्सल येणार. जास्त पाहिजे तर मग तुम्ही मागवू शकता, जास्त काही नाही. सिरोस्कीमध्ये पाहिजे ते सिरोस्कीमध्ये येणार आहे. बघा, सिरोस्कीचं तुम्ही डिझाईन बघू शकता.
ओ
हे बघा,
भाई, एकदम प्यारी प्यारी चीजें मिल रही है जो ऐसा कि कस्टमर को पहली नजर में ललचा देवे,
हे बघा, नाव पण आहे बघा, असं नाव लिहिलं राहणार, डिझाईन नंबर आहे, सगळं पूर्ण येणार तुम्हाला ब्लाऊजच्या सोबत ते पण.
ब्लाउज के साथ कंप्लीटली।
हे बघा सिल्कमध्ये. आता हे मला सांगा, हे कितीपर्यंत तुम्हाला वाटतं?
ये वाला 320,
हा, हे 203 रुपयाला आहे.
कितना?
203 रुपया.
203 रुपये में ये साड़ी,
हे 203 रुपयाला तुम्हाला भेटणार आहे. लेस पट्टी पण तुम्हाला आहे. साडीची तुम्ही डिझाईन बघू शकता. कलर तुम्हाला 8 कलरचा सेट येणार त्याच्यामध्ये. ब्लाऊज तुम्हाला भेटणार आहे. अजून काय पाहिजे तुम्हाला याच्यामध्ये?
आराम से 500 तक निकाल दिया तो भी भाई डबल तक गिनती हो गया।
आरामाने डोळे बंद करून तुम्ही काढू शकता आरामाने. हे बघा, डिझाईन तुम्ही बघू शकता याच्यामध्ये. हे बघा, हे डिझाईन, भरपूर डिझाईन, भरपूर म्हणजे भरपूर. दाखवायला म्हटलं तर
एक घंटा भी खाली डिजाइन दिखाए तो भी एक घंटा कम पड़ जाएगा, ऐसा समझ लो टाइम कम पड़ जाएगा।
कमी आहे, पूर्ण कमी आहे. हे बघा, हे तुम्हाला फक्त असं नॉर्मल दाखवतोय.
ये
बांधणीमध्ये म्हणतात, बांधणीमध्ये जे डिजिटल प्रिंटमध्ये चालणारं क्वालिटी डिजिटल प्रिंटमध्ये भेटणार आहे.
और साथ में आपको हेवी लटकन भी मिल रहा है इसमें।
असं भरपूर डिझाईन भेटणार आहे तुम्हाला. पार्सलची गोष्ट, पार्सल पण तुम्हाला दाखवून देतो. हे पूर्ण माल आहे, पूर्ण कस्टमरचा माल रेडी होतो असा पार्सल तुम्हाला सांगतो. हे बघा, पार्सलच्या याच्यामध्ये असा माल तो पूर्ण येणार, पूर्ण लाईन पूर्ण पार्सल.
ये देखो लाइन से।
हे बघा, पूर्ण पॅकिंग चालू आहे. जास्त काही नाही, ट्रस्ट आहे. आणि तुम्हाला जे बाकी म्हणता की फक्त सांगताय मेल वगैरे काय नाही, तुम्ही व्हिडिओ कॉल करणार तर तुम्हाला मेल पण दाखवणार. तुम्ही सुरतला येण्याचे, सुरतला या, Udhna BRC मध्ये या. ॲड्रेस, दुकान, आमची जी कंपनी ती भेटत नाही तुम्हाला तर कॉल करा आम्हाला, आमची टीमला, ते तुम्हाला आणणार. आमची जी साडी बनते, कशी बनते, कसं नाही, ते तुम्हाला पूर्ण जानकारी तुम्हाला भेटणार आहे. ठीक आहे. तसंच तुम्हाला म्हणजे सांगायची काही गोष्ट नाही आहे. जे पण आहे वर्क साडी पाहिजे, सिल्क साडी पाहिजे, जे पण पाहिजे कमेंट करा, तुम्हाला व्हिडिओज बनवू देणार, फोटो तुम्हाला सगळं येणार आहे. ठीक आहे. तसं म्हणजे मग भेटू दुसऱ्या व्हिडिओला. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. नमस्कार.